तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, शृंगारिले बाळ कौतुके.
आजी सोनियाचा दिनो वर्षे अमृताचा गणू, हरी पाहिला रे हरी पाहिला. भाऊ तुम्हाला सांगू का, बारामतीकडचा किंवा जेऊरकडचा माणूस होता, म्हणाले असे पालकमंत्री आम्हाला सगळ्यांना लाभले असते तर फार झालं असतं. कोण तुमचे पालक?
वारकरी संप्रदायाचा आध्यात्मिक वारसा आमच्या आदरणीय प्रताप आणि विक्रम दादांनी त्यांच्या पश्चात चालू ठेवला, याचं द्योतक आपण पंढरपूरला पाहिलेलं आहे.
हे मतदानासाठी मुळीच केलेलं नाही. आपली वारकरी संस्कृती टिकली पाहिजे. या महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय ही जी संस्कृती टिकवते, हिंदू धर्म जो टिकतोय तो वारकरी संप्रदायामुळे अविरत चालत असलेला वारकरी संप्रदाय.
या वारकरी संप्रदायाचं जे वैभव आहे ते जळगाव जिल्ह्यात महाराष्ट्रात नंबर 1चं वैभव आम्ही उभं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा जो टीका आहे हा जर मजबूत ठेवायचा असेल तर हे वारकरी आम्हाला मोठे करावे लागणार आहे.
असा हा वारकरी सेवेचा एक मोठा पायंडा भाऊंनी गाठला. याचं मार्गदर्शन पुऱ्या महाराष्ट्राला लाभणार आहे, याचा आदर्श पुऱ्या महाराष्ट्राला मिळणार आहे. वारकरी संप्रदायाच्या विकासामध्ये भाऊंचा हा त्यांच्या पैतृक पुण्याचा, वारकरी संप्रदायावर असलेल्या निष्ठेचा हा पुण्याचा ठेवा त्यांना निश्चितच सफल करेल.
नाचो कीर्तनाचे रंगे ज्ञानदीप लावू जगी. संप्रदायाच्या याच्याप्रमाणे ज्या ठिकाणी शब्द ब्रह्म आणि नाद ब्रह्म यांचा संगम होतो त्या ठिकाणी परब्रह्मालाही सुद्धा यावं लागतं. वारकरी संप्रदायाचा सन्मान करणारा मला तरी असं वाटतंय की ह्या महाराष्ट्रामध्ये हा पहिला आमदार आपल्याला पाहायला भेटतोय, हे आपल्यासाठी कौतुकास्पद आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला संप्रदायासाठी भाऊ मिळाला याचाही आम्हाला अभिमान आहे.
सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. या उक्तीप्रमाणे आज चालूच माहेरीची आठवण सर्व वारकऱ्यांनी काढली होती आणि आपलं माहेर पंढरीला भेटून सर्व वारकरी आले आणि त्याच्यानंतर भाऊंनी आयोजित केलेला हा सुखाचा सोहळा त्या पांडुरंग परमात्म्याच्या नामात रंगण्यासाठी आज जे भजन साहित्य या ठिकाणी भाऊंनी वाटप केलेलं आहे त्याबद्दल खरंच प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये अतिशय आनंद आहे. हा आनंद द्विगुणित होत राहील.
आमच्या वाडवडिलांची काही पुण्याईकी असेल त्या पुण्याईकीमुळे आम्ही हे कार्यक्रम करू शकलो. पांडुरंगाने आमच्याकडून हे काम करून घेतलं, विठ्ठलाने आमच्याकडून काम करून घेतलं, आदिशक्ती मुक्ताई असेल, सगळ्या संतांनी आमच्याकडनं काम करून घेतलं. आमची वाडवडिलांची पुण्याईकी असेल, हे दातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व आदरणीय नामदार महोदयांमध्ये आहे आणि ते काम आम्ही आज मतदारसंघात करतोय.
एवढंच आपल्याला सांगतो.
रामकृष्ण हरी.